दिवसाची सुरुवात येशू बरोबर. बऱ्याच वेळेस बायबलच्या अभ्यासक्रमामध्ये किंवा लीडरशिप ट्रेनिंगला आम्हाला हा उतारा, बायबलमधला उतारा नेहमी अभ्यासासाठी दिला जायचा किंवा मी ज्यावेळेस कुठे ट्रेनिंग घ्यायला जातो त्यावेळेस हा उतारा मी नेहमी माझ्या ट्रेनिंगमध्ये घेतो. तो हा की ज्यावेळेस इस्रायल लोक कनान देशाच्या जवळ निघाले आणि पोचले जवळजवळ, त्यावेळेस काही लोकांना तो देश हेरण्यासाठी पाठवण्यात आलं आणि तो देश हेरल्यानंतर ते लोक परत आले आणि त्यातील जवळजवळ सगळ्यांनी सांगितलं की आपण हा देश जिंकू शकत नाही. फक्त त्यामध्ये कालेब होता आणि यहोशवा होता, ह्यांनी सांगितलं की आपण जिंकू शकतो. ह्या बाकीच्या लोकांनी सांगितलं की तिथलचे लोक खूप बलवान आहेत आणि आपण काहीही करू शकणार नाही. परंतु कालेब म्हटला आपण जिंकू शकतो. बघा, त्यावेळेस काय झालं की जे लोकांनी नाही म्हटलं त्या लोकांनी स्वतःची तुलना त्या बलवान लोकांशी केली आणि तेव्हा ते त्यांना खूप मोठे वाटले, ताकदवान वाटले. पण कालेबनी त्या बलवान लोकांची तुलना परमेश्वराशी केली आणि ज्यावेळेस त्यांनी ती तुलना परमेश्वराशी केली त्यावेळेस ते बलवान लोक परमेश्वरासमोर अगदी छोटे दिसले, अगदी छोटे ते वाटले. अविश्वास जो आहे हा आम्हाला घाबरवतो, पण विश्वास जो आहे हा संकटासमोर आम्हाला उभं राहायला शिकवतो. आज आमच्या जीवनामध्ये बलवान शत्रू म्हणून कोण समोर उभा आहे? आमच्या जीवनातील समस्या, आमचे आजारपण किंवा आमच्या इतर घरामध्ये किंवा इतरत्र आमचे जे व्यसनं तरुण मुलांना लागलेली आहेत ते शत्रू म्हणून आज आमच्यासमोर उभे आहेत का? त्या सगळ्यांची तुलना तुमच्याबरोबर करू नका, तुमच्या शक्तीशी करू नका, तर त्या सर्व समस्यांची तुलना परमेश्वराबरोबर करा. जर स्वतःबरोबर तुलना केली तर त्या सगळ्या समस्या तुम्हाला मोठ्या वाटतील, पण परमेश्वराबरोबर करा, त्या समस्यांना परमेश्वरासमोर उभे करा, ती तुम्हाला लहान वाटतील. जेव्हा भीती तुमचा दरवाजा ठोठवते त्यावेळेस विश्वासाने दरवाजा उघडा. आजचं देवाचं वचन आपल्यासाठी हे आहे, स्तोत्र संहिता 91 आणि 7वं वचन, Psalm 91 and verse 7. तुझ्या बाजूस सहस्त्रावधी पडले, तुझ्या उजव्या हातास लक्षावधी पडले, तरी ती तुला भिडणार नाहीत. परमेश्वर करो आजचा दिवस तुमचा आशीर्वादित करो.